नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 15 फेब्रुवारी 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? दरवर्षी जागतिक रेडिओ दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक ए, दरवर्षी या ठिकाणी 13 फेब्रुवारीला आपण जागतिक रेडिओ दिवस म्हणून साजरा करतो. क्लिअर? तर जागतिक रेडिओ दिवस असतो 13 फेब्रुवारीला. ठीक आहे, आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? नवीन नदी बंधन नावाची योजना कोणत्या राज्यामध्ये जाहीर करण्यात आलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पश्चिम बंगाल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, नदी बंधन नावाची ही योजना आहे या ठिकाणी पश्चिम बंगाल राज्याच्या अंतर्गत सुरू करण्यात आली आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. नदीकाठच्या भागातील लोकांसाठी उपजीविका निर्माण करण्यासोबतच नैसर्गिक आपत्तींच्या संकटाचा सामना करण्यासाठी अशा प्रकारची ही योजना लॉन्च केलेली आहे. नद्यांसाठी ही नवीन योजना सुरू करण्यात आली आहे. तसेच धूप रोखण्यासाठी या ठिकाणी या योजनेच्या अंतर्गत निधी देण्यात येणार आहे. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत नदी बंधन योजनेच्या अंतर्गत. ठीक आहे, कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आली? पश्चिम बंगाल. तर पश्चिम बंगालबद्दल लगेच रिव्हिजन टाकूया. या राज्याची स्थापना 26 जानेवारी 1950ला झाली. मुख्यमंत्री आहेत ममता बॅनर्जी, राज्यपाल आहेत CV Ananda Bose, राजधानी आहे कोलकाता. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत सुंदरवन, गोरुमारा आणि जलदपारा. आणि 3 महत्त्वाचे धरण आहेत फरक्का, दुर्गापूर आणि कागजबाटी. पाहूया पुढचा प्रश्न, कोणत्या देशाने कृत्रिम प्रकाश संश्लेषणाद्वारे अंतराळामध्ये रॉकेट इंधनासाठी ऑक्सिजन तयार केलेला आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सी फॉर चीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, चीन या देशाने कृत्रिम प्रकाश संश्लेषणाद्वारे अंतराळामध्ये रॉकेट इंधनासाठी ऑक्सिजन तयार केलेला आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. अंतराळवीरांनी पाणी आणि कार्बन डायऑक्साईडचे ऑक्सिजनमध्ये रूपांतर करण्यासाठी अर्धसंवाहक उत्प्रेरकांचा वापर केलेला आहे. दुसरा पॉईंट, त्यांनी उपउत्पादन म्हणून इथिलीन रॉकेट इंधनाचा एक घटक देखील या ठिकाणी तयार केलेला आहे. तर पर्याय क्रमांक सी, चीन या देशाने कृत्रिम प्रकाश संश्लेषणाद्वारे अंतराळामध्ये रॉकेट इंधनासाठी ऑक्सिजन तयार केलेला आहे. पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे, विचारला जाऊ शकतो. नुकतेच इंडियन स्नूकर चॅम्पियनशिप 2025 चे विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, पंकज अडवाणी असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? पंकज अडवाणी या खेळाडूने या ठिकाणी 2025 जे काही इंडियन स्नूकर चॅम्पियनशिप आहे त्याचं या ठिकाणी विजेतेपद पटकावलेलं आहे. एक पॉईंट लिहून घ्या, भारतीय स्नूकर चॅम्पियनशिपमध्ये 36व्या क्रमांकाचं हे राष्ट्रीय सुवर्णपदक आहे. अशा प्रकारे तुम्हाला फिरवून देखील या ठिकाणी प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर पर्याय क्रमांक बी पंकज अडवाणी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. बरोबर. प्रश्न आहे या ठिकाणी क्रीडा स्पर्धेबद्दल. तर लगेच नवनवीन लेटेस्ट जे काही क्रीडा स्पर्धा झालेल्या आहेत त्यांचे ते विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या, 50व्या राष्ट्रीय ज्युनियर कबड्डीमध्ये सुवर्णपदक जिंकलं आहे हरियाणाने. पहिला खो खो विश्वचषक 2025 मध्ये पुरुषांचं जे काही विजेतेपद आहे ते भारताने जिंकलं. याच ठिकाणी पहिल्या खो खो विश्वचषक 2025 महिलांच्या कॅटेगरीमधील विजेतेपद देखील भारताने जिंकलेलं आहे. विजय हजारे ट्रॉफी 2024-25 कर्नाटकने जिंकलं आहे. ऑस्ट्रेलियन ओपन 2025 पुरुष एकलचं विजेतेपद जनिक सिन्नर यांनी जिंकलं. ऑस्ट्रेलियन ओपन 2025 मध्ये महिला एकलचं विजेतेपद मॅडिसन की यांनी जिंकलं. अंडर 19 महिला विश्वचषक 2025 मध्ये भारताने विजेतेपद जिंकलेलं आहे. 6वी पुरुष हॉकी इंडिया लीग 2025चं विजेतेपद रड बंगाल टायगर्सने जिंकलं आहे आणि इंडियन स्नूकर चॅम्पियनशिप 2025चं विजेतेपद पंकज अडवाणी यांनी जिंकलेलं आहे. पाहूया पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे नवीन वनबल प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए एम श्रीनिवास राव असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? एम श्रीनिवास राव असं त्यांचं नाव आहे. महाराष्ट्र राज्याचे नवीन वनबल प्रमुख म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पर्याय क्रमांक ए एम श्रीनिवास राव हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, प्रश्न आहे या ठिकाणी महत्त्वाच्या नियुक्तीबद्दल. तर लगेच नवनवीन नियुक्त्यांवरती आपण चर्चा करूया. लिहून घ्या, ॲथलेटिक्स फेडरेशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष बनलेत बहादूर सिंग सागू. नवीन महसूल सचिव बनलेत तुहिन कांता पांडे. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश बनलेत आलोक आराधे. BCCIचे नवीन लोकपाल बनलेत अरुण मिश्रा. CRPFचे नवीन महासंचालक बनलेत ज्ञानेंद्र प्रताप सिंग. UIDAIचे नवीन CEO बनलेत भुवनेश कुमार. महाराष्ट्राचे नवीन निवडणूक आयुक्त बनलेत दिनेश वाघमारे. उच्च शिक्षण सचिव बनलेत विनीत जोशी आणि सीमा सुरक्षा दलाचे अतिरिक्त महासंचालक बनलेत महेश कुमार अग्रवाल. पाहूया पुढचा प्रश्न, आर्टिफिशियल इंटेलिजन्सवरील 2 दिवसीय परिषद कोठे सुरू झालेली आहे? तर पर्याय क्रमांक डी फ्रान्स या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो जी काही 2 दिवसाची AI वरील, बरोबर, म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स, मराठीमध्ये म्हणता येईल कृत्रिम बुद्धिमत्ता, याच्यावरील 2 दिवसीय जी काही समिट आहे, परिषद आहे, ती फ्रान्स या ठिकाणी सुरू झालेली आहे. प्रश्न आहे महत्त्वाच्या समिटबद्दल, परिषदेबद्दल. तर लगेच नवनवीन होणाऱ्या किंवा झालेल्या परिषदांवरती आपण लगेच चर्चा करूया. लिहून घ्या, ग्लोबल आर्टिफिशियल इंटेलिजन्स समिट 2024 हैदराबादमध्ये. भारत आखाती सहकार्य परिषदेच्या परराष्ट्र मंत्र्यांची पहिली बैठक सौदी अरेबिया या ठिकाणी.
अखिल भारतीय राजभाषा परिषद 2024 नवी दिल्लीमध्ये. इंडस एक्स समिट 2024 कॅलिफोर्निया या ठिकाणी. क्वाड लीडर्स समिट 2024 अमेरिका या ठिकाणी आणि क्वाड समिट 2025 भारतामध्ये. आयफा पुरस्कार 2025 जयपूरमध्ये. वर्ल्ड ऑडिओ व्हिज्युअल आणि एंटरटेनमेंट समिट 2025 भारतामध्ये. जैवविविधता शिखर परिषद म्हणजेच COP 16 झाली जे की कोलंबिया या ठिकाणी आहे. G7 संरक्षण मंत्र्यांची पहिली बैठक नेपल्स इटलीमध्ये आणि जागतिक मृदा परिषद 2024 नवी दिल्ली या ठिकाणी. पुढचा प्रश्न, राज्य आणि वेगवेगळ्या या ठिकाणी सार्वजनिक विद्यापीठांच्या माध्यमातून गुणवत्ता उच्च शिक्षणाचा विस्तार नावाचा अहवाल कोणी प्रसिद्ध केलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी नीती आयोग हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर नीती आयोगाने राज्ये आणि राज्य सार्वजनिक विद्यापीठांच्या माध्यमातून गुणवत्ता उच्च शिक्षणाचा विस्तार नावाचा एक अहवाल या ठिकाणी जो काही सादर करण्यात आलेला आहे नीती आयोगाच्या मार्फत. नीती आयोग बऱ्याच दिवसानंतर आपण माहिती पाहिली. फुल फॉर्म लिहून घ्या, National Institution for Transforming India. स्थापना झाली 1 जानेवारी 2015ला. अध्यक्ष असतात पंतप्रधान, कशाचे? नीती आयोगाचे. आणि वर्तमानमधील पंतप्रधान आहेत माननीय नरेंद्र मोदीजी. उपाध्यक्ष आहेत सुमन के बेरी आणि CEO आहेत BVR Subrahmanyam. पाहूया पुढचा प्रश्न, कोणत्या देशामध्ये FAOने अलीकडेच उगबाद क्लायमेट रेझिलियंट ॲग्रिकल्चर प्रोजेक्ट सुरू केलेला आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, सोमालिया नावाचा देश आहे. या देशाने FAO अंतर्गत म्हणजे त्याच्या अंतर्गत United Nations Foods and Agriculture Organisation, मराठीमध्ये म्हणता येईल संयुक्त राष्ट्र अन्न आणि कृषी संघटना, यांनी अलीकडेच उगबाद क्लायमेट रेझिलियंट ॲग्रिकल्चर प्रोजेक्ट या ठिकाणी सुरू केलेला आहे. पुढचा प्रश्न, भारताने लिम्फॅटिक फायलेरियासिस दूर करण्याचे लक्ष्य कधीपर्यंत ठेवलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए 2027 म्हणजेच 2027 पर्यंत या ठिकाणी भारताचं हे लक्ष आहे. कशाचं? तर लिम्फॅटिक फायलेरियासिस दूर करण्याचं लक्ष या ठिकाणी 2027 पर्यंत ठेवलेलं आहे. बऱ्याच वेळेला एक्झाममध्ये काय विचारलं जातं, जे काही भारताचे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जे काही एम असतात, लक्ष असतात गव्हर्नमेंटचे, त्याच्यावरती प्रश्न विचारले जातात. याच्यावरती सेपरेट व्हिडिओ पाहिजे असेल तर अवश्य कमेंट करून सांगू शकता. पुढचा प्रश्न, कोणती संस्था पॅन्डोरा मिशन लॉन्च करणार आहे? तर पाठ झालं पाहिजे, पर्याय क्रमांक डी नासा ही संस्था या ठिकाणी 2025 मध्ये पॅन्डोरा मिशन लॉन्च करणार आहे. कशासाठी? तर लिहून घ्या, दूरच्या एक्सोप्लॅनेटच्या वातावरणाचा अभ्यास करण्यासाठी पॅन्डोरा मिशन या ठिकाणी नासा लॉन्च करणार आहे. अजून एक पॉईंट लिहून घ्या, हे मिशन ढग, धुके आणि पाण्यावर तसेच निवास क्षमतेसाठी महत्त्वाचे घटक यावरती या ठिकाणी अभ्यास करणार आहे. तर पर्याय क्रमांक डी नासा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. नासाबद्दल लगेच आपण जाता जाता रिव्हिजन करून जाऊया. फुल फॉर्म आहे National Aeronautics and Space Administration. स्थापना झाली या ठिकाणी नासाची 1 ऑक्टोबर 1958ला. संस्थापक आहेत ड्वाइट डी आइन्सहावर, प्रशासक आहेत बिल नेल्सन आणि मुख्यालय आहे Washington DC, United States of America या ठिकाणी. पुढचा प्रश्न, आयफा उत्कृष्ट कामगिरी पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, राकेश रोशन असं त्यांचं नाव आहे. आयफा उत्कृष्ट कामगिरी पुरस्कार या कॅटेगरीमध्ये त्यांना या ठिकाणी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न, सॅम नुजोमा हे कोणत्या देशाचे पहिले राष्ट्राध्यक्ष होते ज्यांचे नुकतेच निधन झालेले आहे? तर पर्याय क्रमांक बी, नामिबिया देशाचे ते पहिले राष्ट्राध्यक्ष होते. त्यांचं नाव आहे सॅम नुजोमा. त्यांचं या ठिकाणी नुकतंच निधन झालेलं आहे. तुम्हाला आठवते, नामिबिया याच देशातून आपण या ठिकाणी बिबट्या आणलेले होते. ही देखील गोष्ट तुम्हाला बिलकुल विसरायची नाहीये. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, शेवटचा प्रश्न. पहिले ऑलिम्पिक एक्सपोर्ट्स गेम्स 2027 कोठे होणार आहेत? तर पर्याय क्रमांक ए, रियाद, सौदी अरेबिया या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो पहिले ऑलिम्पिक एक्सपोर्ट्स गेम्स 2027 हे या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहेत. बरोबर, याच्यावरती सुद्धा अलीकडील काही काळामध्ये प्रश्न विचारले जात आहेत. ठीक आहे, तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केलेला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, नुकत्याच जाहीर झालेल्या करप्शन परसेप्शन इंडेक्स 2024 मध्ये भारताचा क्रमांक काय आहे? 85, 96, 75 की 35? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. लगेच काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 फेब्रुवारी भारतीय तटरक्षक दिवस, 2 फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, 4 फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, 7 फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, 10 फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, 11 फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, 12 फेब्रुवारी डार्विन दिवस आणि राष्ट्रीय उत्पादकता दिवस, 13 फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती, 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, 20 फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, 21 फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, 24 फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, 27 फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक NGO दिवस आणि 28 फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर? लगेच काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 फेब्रुवारी भारतीय तटरक्षक दिवस, 2 फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, 4 फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, 7 फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, 10 फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, 11 फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, 12 फेब्रुवारी डार्विन दिवस आणि राष्ट्रीय उत्पादकता दिवस, 13 फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती. 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार. 20 फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस. 21 फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस. 24 फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस. 27 फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक NGO दिवस आणि 28 फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर?